ओ तात्या, तात्या.
हो.
अहो काय तुमचं मंत्र का फेंत्र राव, ते बाई येईना आणि बाबा येईना.
का?
का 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 मी किती वेळा ट्राय केलं, मागाशी येत होती, आता काय येईना?
थांब थांब थांब.
हा.
तो नारळ कसा फिरवला होता?
ए असं.
अरे येड्या, ते उलटा नारळ फिरवला.
उलट कसं?
त्याच्यामुळं बाई गायब झाली.
अर काय बोलता?
नारळ असा फिरवायचा तर उलटा फिरवला.
अर
तिथं तू अक्कल घाण झाली.
आता?
आता परत मंत्र करावं लागन, तोडगा बनवावा लागन.
तात्या, अहो, किती खर्च झालाय आधीच, आता परत खर्च.
तुला बाई लागते, त्याला मी काय करू?
आता काय करू, काय काय एवढा खर्च केला, आता तेवढा परत करू. काय?
बघ, तुला परवडलं तर ठीक, नाही तर जातो बाबा मी माय वाटणे.
नाही नाही नाही, करू आता एकदा.
अरे मला मळ्यात जायचे, उशीर होतोय.
अहो जाईल जाईल, नाही नाही, एकदा लास्ट करू.
हा.
एकदा लास्ट.
चल पुढं.
चला चला, आता काही होऊन दे, झालंच पाहिजे. तात्या, ओ तात्या.
काय रे बाबा?
तात्या थांबा की वाईच.
काय?
थांबा जरा, काम होतं तुमच्याकडे.
काय काम काढला?
दमलो. बरं, तात्या ऐका की.
हा. हा.
अहो लय कसं तरी होतंय आपल्याला.
हम्म.
ते तुम्हाला जमतं ना बाहेरचं बघायला?
नाही नाही, आता सोडून दिले मी.
अहो काय नाही म्हणतात तात्या, जमतंय तुम्हाला, माहिती आहे मला.
हा. अरे बाबा, आता वयामानाने सोडून दिलं मी, ते जमत नाही आता. त्याची लय पत पाळायला लागती.
तात्या पाळतो की पत काय, सगळंच पाळतो, सगळ्यांना पाळतो, तुम्ही म्हणाल ते कराल, पण तात्या करा ना.
तू जर नाही पत पाळली तर ते माझ्या अंगलट याचं तुला माहितीये का?
असं नाही होणार तात्या, करा ना काहीतरी, वाटले तर तुमची संध्याकाळची क्वार्टरची सोय करतो.
मग क्वार्टरचे दे सोडून, क्वार्टर काय मिळत नाही का?
अहो हा.
पण ते काय होतं माहितीये का, याची पत बैजवर पाळावं लागती, समजा व्यवस्थित व्हायला लागतं, नाही ते माझ्या अंगलट फिरतं ना.
अहो नाही होणार तसं तात्या, मी शब्द देतो ना तुम्हाला.
हम्म.
शब्द काय रात्री तंदुरी पण देतो ना.
बर बर चालते, आता तू आपला माणूस आहे म्हणून सांगतो.
हा? मग तेच, मग आपला माणूस आपल्याच माणसाकडे जाणार ना हो तात्या, असं थोडी.
पण एक काम कर, खाली बस.
सांगा की. खाली बसू?
हा.
आई बाई वाढव, थांबा, माझं टाईट झालं पॅन्ट. हा बोला.
एक काम कर, एक नारळ काय आणि दोन लिंब घेऊन ये.
हा. नारळ
तुला तोडगा.
लिंबू आहेत की माझ्या पॅन्टीत?
ती लिंबू नाही बाळा, ती लिंबू लय मागे.
अहो म्हणजे लिंबू आहेत माझ्या खिशात.
हा, मग दोन लिंब आणि एक नारळ घेऊन ये.
नारळ आणतो वाईस.
हा, नारळ आण.
कुठलंही फळ चालेल ना? श्रीफळ
हा, श्रीफळ कुठलं बी चालतंय. मग तुला मी तोडगा करून देतो.
चालतंय. तोंडगा
तोडगा तो बनवून देतो.
तोंडात देतो
तोडत नाही बाबा.
मग
अरे तोडगा, तोडगा कळतो का तुला?
असं बोला की तात्या.
लिंब नारळाचा तोडगा असतो, ते तोडगा तुला बनवून देतो.
हा तोडगा देताय वय, हे बघून दे बाई, सगळंच गेलं की तुमचं.
आता काय राहिले बाकी जायचं? हा,
कसं दिसतंय?
अरे काय भिंतीला चुना मारल्यासारखं दिसतोय आणि कसा दिसतोय?
काय तात्या, तुम्ही पण लेकराची घालवताय. असं असतं वय? सांगायचं जरा जॅक दिसतोय.
बर, चांगला दिसतोय, चांगला दिसतोय.
लहानपणी माहितीये का, जेव्हा नर्सनी मला धरलं होतं ना, तेव्हाच ती फिदा झालती माझ्यावर.
बर.
एवढा चिकना होतो मी लहानपणी. आता कसा असन?
नाही, तो आहेच चिकना.
मग बरं ते बरं ते हा.
तू एक काम कर, मला जरा हात बघू दे तुझा.
हात कशाला?
अरे बाबा, तोडगा करायचा म्हणलं हाताची रेस बघायला लागते.
अच्छा, असं सांगा, हात बघायचंय.
काय तो हात मला वापायचा नाही कोणाला.
काय माहिती बाबा, नाही ते घ्यायला कशाला वापरायला.
अरे बालका, तू घासून घासून पार हाताच्या शिरा घालून टाकल्या बघ.
बोला. अहो तात्या, काय सांगू आता, हातावर थोडासा जोर झाला, ते जाऊन द्या ना, त्याच्यावर कुठं लक्ष देताय.
एक शिर तुझी वळखाना, तुझी ती मधली शिर सांगती.
मधली शिर कुठे?
हा, अरे तळहातावरली मधली शिर सांगती की तू एका बाईच्या फंदात गुंतलेला आहे.
असं सांगा ना, मधली. फांदत नाही हो, कुठली बाई बी तसला नाद नाही आपल्याला.
आता इथं सांगा ते सरळ सरळ, तुझ्या हातावरती लक्ष्मी लिहिती, पण ती तुला वापरण्यात यश अपयश येते. काय तुझ्या हातावरती लक्ष्मी टिकत नाही. तुला एका बाईचा नाद आहे, तू त्या बाईच्या नादात गुंतलेला आहे. तुला बाई हटवायचं असेल तर थोडाफार खर्च करावा लागेल.
खर्च?
हा,
आयला खर्च तर मी कधीपासून करत आलोय बाईवर. तुम्ही खर्चाचं नका सांगू, खर्च लय.
मग तुझी माया घाल.
ओ ना ना ना, काय झालं? सॉरी, चुकलं माझं. काय झालं काय?
अरे बाबा, मग खर्च त्यो नाही म्हणत तुला.
मग
ती बाई जर बाजूला काढायची असेल तुझ्या जीवनातून,
बाजूला नको, शेजारी पाहिजे.
शेजारी जर आणायची असेल तर थोडा मोठा खर्च आहे, आणि बाजूला काढायची असेल तर बारीक खर्च आहे. मग सांग कोणता मोठा करायचा का बारीक करायचा?
मला तर असं वाटतंय सगळं गेलेलंच आहे माझं. शेजारीच ठेवा आज थोडा का अजून थोडा मोठा खर्च करू आपण.
बरं चालतंय, तू एक नारळ आणि दोन लिंब घेऊन ये जा.
चालते चालते, येतो मी.
ये लवकर घेऊन, मी तर हा नाही जात, लवकर ये, पाटकोनी ये, आपण करून टाकू.
जाऊ नका, इथंच थांबा. आलो आलो लगेच. हो.
याला बाई पाहिजे काय? आता याच आहे ना 3 13 9 12 वाजून टाकी तो म्हण बाई पाहिजे. या बाई पायी माझं समज गेलंय आणि हा त्या बाई टापलाय काय. आता तुझ्याकडे बघतोच, मा हाताला आता बकरा आलेला आहे. तो नाही काम काढलं ना तर नावाची आवलच बदलणार नाही बघ. तो खटक्यात काम करून टाकतो बघ.
बाई या ना गडी माझ्याकडे, बाई या ना गडी माझ्याकडे, बाई.
ये ये, तुला आता कापतो धरून ये.
आ
काय नाही काय नाही, बस इथं आण म्हणलं.
तात्या, काय झालं माहितीये का?
हा,
लिंबू फुटले.
कस काय?
अहो ते खिशात चेमले,
बर जाऊ दे, चल नारळ आपण करू.
तेवढंच भेटलं. होईल ना त्याच्यात?
हा.
हात जोड. ओम फट गणपती नमाय. ओम फट सोहा, ओम फट सोहा, ओम फट सोहा. आता हा नारळ तुझ्या कराव दे.
हम्म.
आणि हा नारळ जसा गुमावशीन तशी बाई तुझ्याकडं वंश करीन.
हम्म. असं म्हणजे?
हा, म्हणजे असा गुमावला तर तुझ्या जवळ येईल, असा गुमावला तर बाहेर जाईल.
हा. हा.
आणि असं जवळ केला वर तर तुझ्या तोंडाचा मुका घेईन.
हम्म. काय बोलता?
हा.
आणि मग असं केल्यावर?
असा केला की तुझ्या दुगणावलात पडन.
मग नको नको बाई, एकच आहे एवढं, असंच राहून दे, असं घेतलेलं परवडत.
हा, मग जा.
हा.
आणि आता तो तुपलं काम कर.
हा.
संध्याकाळी रातच्याला 5-5:30ला मला भेट.
भेटू की आपल्या चौकातल्या त्या ढाब्यावर.
हा.
हा?
चालते चालते, ये मग.
करतो.
चलू का?
हो, चला.
हा, आणि नारळाच्या ध्यानात ठेव, शिवता शिवत होऊन देऊ नको.
म्हणजे बाईला हात नको लावून देऊ?
नाही नाही, शिवता शिवत पत पाळायला लागती. काय?
हा, सगळं
पत्ते पाळ, नाही तर माया बोकंडी येईन ती.
बाई माझ्याकडे येणार, बाई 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 येणार येणार माझ्याकडं, ही बाई येणार येणार माझ्याकडं. बाई बाई पडशील पडशील बाई, दमानी जरा दमानी. अहो बाई कराल किती घाई, जरा धीर धरा, आहा जरा धीर धरा. बाई आली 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 आली, अरे गेली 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 गेली, आली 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 आली, अरे गेली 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 गेली. बाई थांबा, बाई बाई झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. आज तात्याने दिल खुश करून टाकलं. तात्या आयुष्यमान भव.
तुमची तिकडच आई घाला, पण संध्याकाळी आम्हाला जीव घाला.
तसंच राहाव. ये. अहो बाई या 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 या, ओ अहो बाई कराल किती घाई, जरा धीर धरा, आहा, जरा धीर धरा.
गोलावला गोलावला बोलावला, कस गोडीने त्याला गोलावला, गोलावला गोलावला गोलावला, कसा गोडीत त्याला बोलावला.
बाई कुठे आहे? बाई का नाही ना? परत करू आपण. काय मंत्र बोलला होता बाबा नाना तात्या, काहीतरी धामडांग तकडांग बोलला होता बाबा. जाऊन दे बाई या.
लय बाई यायला. परत एकदा बघू. बाई या. आले बाई काय याय नाही या तात्याने फसवलं वाटतं मला. अहो बाई या ना. हो बाई, अहो लय खर्च केलाय हो त्या तात्यावर, लय खर्च केलाय. त्या तात्याला 90 दिली, जेवण दिला, पण त्यांनी लावला चुना मला असं वाटतंय. बाई आला हो. अहो बाई कुठं राहिल्या तुम्ही बाई? वाड्यावर तरी नका येऊ, इथं तरी या. अहो बाई, बाईने लावलं तुला आणि त्या तात्याने तर लावली चांगलीच. आता परत नाही करणार आहे मी पुन्हा. काय करू आता? हे नारळ जाऊन दे, सगळं गेलं. त्या नारळातलं पाणी पिऊन खोबरं तरी खातो, तेवढंच राहिलंय माझ्याकडं. आता चला बघू बाई येते का. आले मस्त इथं ऊसाच्या माळात, बाई येते का बघू. तू नको, बाई पाहिजे. कसं सांगितलं? ओ तात्या, तात्या थांबा.
हो.
अहो काय तुमचं मंत्र का पेंत्र राव, ते बाई येईना आणि बाबा येईना.
का?
का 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 मी किती वेळा ट्राय केलं, मागाशी येत होती, आता काय येईना?
थांब थांब थांब.
हा.
तो नारळ कसा फिरवला होता?
ए असं.
अरे येड्या, ते उलटा नारळ फिरवला, त्याच्यामुळं बाई गायब झाली.
उलट कसं?
नारळ असा फिरवायचा तर उलटा फिरवला, तिथं तू अक्कल घाण झाली.
अर काय बोलतो? अर आता
आता परत मंत्र करावं लागन, तोडगा बनवावा लागन.
तात्या अहो किती खर्च झालाय आधीच, आता परत खर्च.
तुला बाई लागते, त्याला मी काय करू?
आता काय करू काय काय, एवढा खर्च केला आता तेवढा परत करू काय?
हा बघ, तुला परवडलं तर ठीक, नाही तर जातो बाबा मी माय वाटणे.
नाही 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 करू आता एकदा लास्ट.
अरे मला मळ्यात जायचे, उशीर होतोय.
अहो जाईल जाईल, नाही नाही एकदा लास्ट करू, एकदा लास्ट.
हा चल पुढं.
चला चला, आता काही होऊन दे, झालंच पाहिजे.